विश्वासाची 35 वर्षाची परंपरा, विश्वसोना इलेक्ट्रॉनिक्स आरग. आपल्या आरग नगरीतील विश्वासाचं आणि गुणवत्तेचं नाव एकाच छताखाली. TV, radio, fan, mixer, fridge, home theatre अशा असंख्य इलेक्ट्रॉनिक वस्तूंची विक्री आणि दुरुस्ती, होलसेल दर आणि सुलभ हप्त्याची सोय. शाखा ग्राम सचिवालय जवळ आरग आणि कारखाना रोड आरग. प्रोप्रायटर तानाजी नाना थोरात आणि प्रथमेश थोरात. संपर्क 9404953628, 9403953529. उत्कृष्ट सेवेसाठी विश्वसोना इलेक्ट्रॉनिक्सला एक वेळ अवश्य भेट द्या. आरग तालुका मिरज येथील जिल्हा परिषद शाळा गायकवाड चव्हाण मळा येथे गेली 24 वर्षे अव्याहतपणे सेवा केलेल्या आदर्श शिक्षक पोपट शिवाजी निकम गुरुजी यांच्या बदलीमुळे संपूर्ण परिसर हळहळला. जुलै 2001 पासून शाळेला आदर्श स्वरूप देणाऱ्या निकम गुरुजींना भावपूर्ण निरोप देण्यासाठी पालक आणि माजी विद्यार्थ्यांनी दिनांक 1 नोव्हेंबर रोजी एका कृतज्ञता सोहळ्याचे आयोजन केले होते. वस्ती शाळा म्हणून सुरू झालेल्या या शाळेला निकम गुरुजींनी आपल्या अथक परिश्रमाने आज आदर्श जिल्हा परिषद शाळेचे स्वरूप दिले आहे. भोंड्या माळरानावर उभी असलेली ही शाळा निकम गुरुजींसाठी हेच माझे घर आणि हेच माझे मंदिर होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेने अनेक महत्त्वपूर्ण बहुमान मिळवले आहेत. सांगली जिल्हा परिषदेचे स्वच्छ सुंदर पुरस्कार आणि जिल्हा आदर्श पुरस्कार, शैक्षणिक गुणवत्तेत पुरस्कार. जुलै 2001मध्ये राज्यात निर्माण झालेल्या 8665 वस्तीशाळांमध्ये जिल्हास्तरीय स्वच्छ सुंदर व आदर्श पुरस्कार मिळवणारी महाराष्ट्र राज्यातील पहिली वस्तीशाळा म्हणून गायकवाड चव्हाण मळा शाळेने बहुमान पटकावला. आज तागायत शाळेचा शैक्षणिक उठाव सुमारे 15 लाखांच्या घरात असून ती सर्व सोयींयुक्त एक आदर्श विद्यामंदिर बनली आहे. बदलीच्या निमित्ताने पालक आणि माजी विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या या शुभेच्छा निरोप समारंभात सुमारे 400 लोकांना मिष्ठान्न जेवण देण्यात आले. यावेळी गुरुजींनी केलेल्या सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करत त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. या शाळेत 24 वर्ष सेवा केल्यानंतर पालकांनी केलेला हा सत्कार माझ्या आयुष्यातील फार मोठा पुरस्कार आहे, असे मनोगत निकम गुरुजींनी व्यक्त केले. या कार्यक्रमास सांगली जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सौ सरिताताई कोरबू मॅडम, मिरज पंचायत समितीचे विस्तार अधिकारी शिवाजी धडस साहेब, आरग ग्रामपंचायतीचे माजी डेप्युटी सरपंच डॉक्टर अनिल कोरबू साहेब, उद्योजक सागर भाऊ वडगावे, समाजसेवक BR काका पाटील, जुनी पेन्शन हक्क संघटना सांगलीचे जिल्हाध्यक्ष अमोलजी शिंदे सर, डेप्युटी सरपंच, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह अनेक मान्यवर, शिक्षक, माजी विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय बोकारे सर आणि सुनील लांडगे सर यांनी केले.